मित्रांनो, राजकारण म्हणजे समुद्रासारखं असतं. वरून शांत पण आत खोलवर लाटा उसळत असतात. महाराष्ट्राच्या सत्तेच्या या समुद्रात पुन्हा एकदा मोठी लाट उठली आणि ही लाट कोणाच्या विरोधात नाही तर स्वतःच्याच आपल्या घरात उठलेली आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या गोटात. कथा आहे दोन ज्येष्ठ नेत्यांची, अजितदादा पवार आणि Chhagan Bhujbal. दोघेही अनुभवी, दोघेही सत्तेचे खेळाडू आणि दोघेही एका तळ्यातले मासे. पण या वेळेला त्या तळ्यातच वादळ आलं. सात ऑक्टोबरची रात्र, मुंबईचं प्रसिद्ध ट्रायडंट हॉटेल. सगळीकडे गजबज होती. राष्ट्रवादीचे आमदार, मंत्री, कार्यकर्ते सगळ्यांना बोलवण्यात आलं होतं. बाहेरच्या लोकांना वाटलं ही काही साधी बैठक नाही. आतून वातावरण तापलेलं होतं. अजित पवार सगळ्यांसमोर बसलेले, त्यांच्या चेहऱ्यावर शांतता होती, पण डोळ्यात नाराजी आणि त्या नाराजीचं कारण होतं Chhagan Bhujbal. बैठकीच्या सुरुवात झाली तेव्हा अजितदादांनी एकदम शांत आवाजात बोलायला सुरुवात केली. पक्ष मोठा आहे, जबाबदाऱ्या मोठ्या आहेत, आपण सगळ्यांनी एकत्र काम करायला हवं असं सांगून त्यांनी सुरुवात केली. पण जसं जसं संभाषण पुढे गेलं, विषय आला जातीय राजकारणाचा. तेव्हा अजित पवारांचा सूर बदलला. ते म्हणाले, काही नेते विशिष्ट समाजाच्या बाजूने इतकं बोलतात की पक्षाची प्रतिमा धोक्यात येते. अर्थात या वाक्याचे बाण कुणाकडे होता हे सगळ्यांना माहीत होतं. तो बाण थेट छगन भुजबळांकडे गेला होता. Chhagan Bhujbal यांनी नुकतंच आझाद मैदानावर मराठा आरक्षणाबाबत भूमिका मांडली. त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं होतं, मराठा समाज सामाजिकदृष्ट्या मागास नाही, त्यामुळे जी आर मध्ये कुणबी मराठा असा उल्लेख असायला हवा होता, फक्त मराठा नाही. हे विधान जसं बाहेर आलं तसं अनेकांच्या भुवया उंचावल्या, कारण मराठा आरक्षणाचा विषय हा सत्तेच्या जवळ असतो. थोडं चुकलं की संपूर्ण राज्यात चर्चा पेटते. अजित पवारांना वाटलं की भुजबळांच्या भूमिकेमुळे सरकार आणि पक्ष दोघांची प्रतिमा धूसर होता. त्यांनी थेट सांगितलं, व्यक्तिगत मतं बाजूला ठेवली पाहिजेत, आपण आता सत्तेत आहोत, आपल्या प्रत्येक शब्दाचा परिणाम संपूर्ण राज्यावर होतो. हे ऐकून खोलीत क्षणभर शांतता पसरली. सगळ्यांना जाणवलं आज काहीतरी मोठं घडतंय. Chhagan Bhujbal यांनी अजित पवारांच्या नाराजीला दाद दिली, पण ते मागे हटले नाही. त्यांनी म्हटलं, मी नेहमी संविधानाच्या मर्यादेत राहूनच बोलतो. मराठा समाजाचा प्रश्न आहे, पण ओबीसी समाजाचाही प्रश्न तितकाच गंभीर आहे. त्यांनी अजून एक गोष्ट स्पष्ट केली, सरकारनं जी आर काढला पण त्यापूर्वी कोणतीही हरकत नोटीस घेतलेली नाही. असं करून सरकारनं प्रक्रियेचं उल्लंघन केलंय. त्यांच्या आवाजात अनुभव होता आणि नाराजी होती. त्या क्षणी अजित पवार आणि भुजबळ यांच्या नजरा एकमेकांकडे भिडल्या. राजकारणातले दोन मोठे खेळाडू, पण मतभेदांमुळे अंतर वाढलेलं. ही फक्त एक बैठक नव्हती, तर राष्ट्रवादीच्या घरातील संघर्षाचं दर्शन होतं. एकीकडे अजित पवार जे आता सरकारच्या मध्यभागी आहेत आणि दुसरीकडे Chhagan Bhujbal जे समाजाच्या आवाजाला पुढे नेत आहेत. दोघांची विचारधारा एकेकाळी जवळ होती, पण आता दिशा वेगळी झाली.
भुजबळ म्हणतात, न्याय सर्व समाजांना समान मिळाला पाहिजे. तर अजितदादा म्हणतात, सरकार म्हणतोय वाद नको, काम हवं. हे दोन दृष्टिकोन सध्या एका छताखाली भिडलेले पाहायला मिळतात. या सगळ्या गदारोळाच्या पार्श्वभूमीवर अजित पवारांनी अजून एक संदेश दिला. ते म्हणाले, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येत आहेत, प्रत्येक जिल्ह्यात परिस्थिती वेगळी आहे, त्यामुळे युतीबाबतचा निर्णय स्थानिक पातळीवर घ्या. पण एक लक्षात ठेवा, सरकारची प्रतिमा अबाधित राहिली पाहिजे. त्यांनी आणखी एक गोष्ट सांगितली, राज्याची आर्थिक परिस्थिती कठीण आहे, शेतकऱ्यांसाठी आम्ही पॅकेज दिलंय, ते लोकांपर्यंत पोहोचवा. विरोधक आरोप करतील, पण आपण उत्तर विकासानं द्यायचं. हे ऐकून उपस्थित नेते मान हलवत होते, पण खोलीत अजूनही भुजबळांच्या विधानाचा प्रतिध्वनी ऐकू येत होती. मित्रांनो, राजकारणात प्रत्येक शब्द मोजून बोलावा लागतो आणि जेव्हा एकाच पक्षात दोन ज्येष्ठ नेते परस्परांच्या विरोधात भूमिका घेतात तेव्हा त्याचे परिणाम थेट सत्तेवर पडतात. अजित पवारांचं म्हणणं स्पष्ट आहे, आपण सत्तेचा भाग आहोत, त्यामुळे विवेक ठेवायलाच हवा. तर भुजबळांचं म्हणणं आहे, सत्तेपेक्षा समाज मोठा. या दोन विचारात संघर्ष आहे आणि त्या संघर्षांचं रूप आज राज्यात सगळीकडे दिसू लागलंय. राज्याच्या राजकारणात अनेकदा पाहिले, जेव्हा एका पक्षात आतली धुसफूस वाढते तेव्हा बाहेरचा विरोधक ताकद दाखवतो. भुजबळांची नाराजी ही फक्त सुरुवात आहे का? अजित पवार त्यावर नियंत्रण ठेवू शकतील का? हे येणारे काही दिवस ठरवतीलच. कारण राष्ट्रवादीतला हा वाद केवळ दोन व्यक्तींमधला नाही, तो विचारसरणींचा संघर्ष आहे. एका बाजूला सत्ता, दुसऱ्या बाजूला समाज. अजित पवार आणि Chhagan Bhujbal दोघे अनुभव, दोघेही जुने सहकारी, पण आता वेगवेगळ्या वाटेवर उभे आहेत. राजकारणात असे क्षण वारंवार येतात, जेव्हा एका शब्दानं, एका निर्णयानं संपूर्ण समीकरण बदलतात. आज ट्रायडंटच्या त्या बंद दरवाजांमागे जे घडलं ते उद्या महाराष्ट्राच्या राजकारणाला नवीन वळण देऊ शकतं. राजकारणाचं पाणी शांत दिसतंय, पण त्याखाली घडणाऱ्या हालचाली आता जोरात आहेत आणि म्हणूनच पुढच्या काही दिवसात राष्ट्रवादी पक्षात काय घडतं हे पाहणं महाराष्ट्रासाठी सगळ्यात महत्त्वाचं ठरणार आहे. या दोन्ही नेत्यांच्या मतभेदांबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Maharashtra Varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.